असलेले माजी खासदार, माजी केंद्रीय मंत्री विलासजी मुत्तेमवार, इतर पक्षाचे व काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी आणि बंधू भगिनींनो, ही एकोणीस तारखेला जी होणारी निवडणूक आहे, ही दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे, ही अत्यंत महत्त्वपूर्ण निवडणूक आहे. का पाच रुपये किलो धान्यामध्ये आमच्या महिला आणि आमचा गरीब वर्ग विकला जाणार आहे का? सहा सात दिवसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस येऊन राहिला चौदा एप्रिलला. त्यांनी या देशामध्ये संविधानाची रचना केली. या संविधानामध्ये या देशाच्या जनतेला नागरिक बनण्याचा अधिकार दिलेला आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, या देशाच्या संविधानाने भारताच्या जनतेला नागरिक बनण्याचा अधिकार दिलेला आहे. मोदी सरकार तुम्हाला पाच रुपये किलोच्या धान्याच्या भरोशावर आश्रितांचा देश बनवण्याचा प्रयत्न करत आहात, हे तुम्ही सहन करणार आहात. आश्रितांचा देश म्हणजे तुम्ही पाच किलो धान्य घेत असाल तर रेशन दुकानदाराकडून यादी मागवायची, तुमच्या वस्तीमध्ये गाड्या पाठवायच्या आणि मोदीच्या सभेला चला, मोदीच्या सभेला चला करून करून त्यांची गर्दी वाढवायची. हा अपमान आम्ही सहन करणार आहोत का? हा आमचा अपमान आहे. जे संविधान आम्हाला नागरिक बनवण्याचा अधिकार देऊन राहिलं ते आम्हाला आश्रित बनवण्याचा प्रयत्न करून राहिलं, हे आम्ही सहन करणार आहोत का? याच्यासाठी त्यांना अबकी बार चार सौ पार पाहिजे.